हर हर महादेव. कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. चप्पल ठेव, चप्पल ठेव. आताच आंघोळ घातली ना? इकडे इकडे लवकर ये. आता सगळे जस्ट कामं झाली. खूप थकले आज, कारण आज इतकी कामं करताना इतकं डोकं फिरलं होतं, मला मनच नव्हतं, इच्छाच नव्हती काम वगैरे करायची. असं काहीतरी झालं ना, मग सगळी इच्छा संपून जाते काम करायची. मी कंटिन्युटीमध्ये काम करते. कसं म्हणजे एकदाच उठते, भांडे, कपडे, फरशी मला एकदाच, म्हणजे पूर्ण मला असं काही राहता कामा नये आणि रोज करत असते. तुम्हाला तर माहिती आहे, फरशी तर मी रोज, कारण मला असं घाण ठेवलं मला अजिबात आवडत नाही. सो आता एवढं मी असं म्हणते की नाही, रोज एक एक काढायचं, रोज एक एक काढायचं, पण काल तर तब्येत इतकी खराब होती ना माझी की अक्षरशः मी लोच होते. तुम्हाला तर कालचा ब्लॉग पाहिला असेल, पूर्ण लो होते मी. आणि त्याच्यामध्ये मग नंतर रात्री माझा पाय पण मुडपला. मग त्याच्यानंतर मम्मी म्हणली की स्वयंपाक तिथं करायचा आहे. मग काल तिकडं स्वयंपाक केला, कारण गामोशा वगैरे होती तर तिथं निवद वगैरे दाखवायचं होतं. मम्मी म्हणली मग इथंच स्वयंपाक वगैरे कर आणि इथंच जेव. मग तिथंच स्वयंपाक वगैरे केला आणि बापरे, इतकी धावपळ झाली माझी, काय सांगू मी. आणि मग तिथं जेवण वगैरे झालं. आणि आज मग आता सामान राशन आणलेलं होतं. मग राशन आणलं तर तुम्हाला माहिती आहे डब्बे बिब्बे काढावे लागतात मला. सो डब्बे वगैरे घासून घेतले बघा, डब्बे वगैरे घासून घेतले सगळे. आणि राशन आता भरायचं आहे. इथलं सगळं पुसून बिसून सगळं घेतलं. हे कपडे आवरायचेत, या मॅडमला आता चारायचंय. हो का, ह्या मॅडम तरी वेगळाच धुवून येत असतात. हाय कर. तिला आंघोळ वगैरे घातली आणि मग आत्ता जस्ट बसले. वेळ एवढा झाला, मला काम करायची इच्छा होत नव्हती, काय होत नव्हतं. आंघोळ केली आणि झालं असं. तर माझा जो इथला बाथरूमचा पाईप आहे ना, जिथं आंघोळ वगैरे करतात तिथला पाईप हे झाला आहे वाटतं, सगळं पाणी बाहेर निघायला लागलं. माझा मूड पूर्ण गेला काम वगैरे करायचं. काय करू काय करू सुचतच नव्हतं. मग कसं तरी आता खाली जाऊन हे आणायचं, मग हिला घेऊन जायचं आणि परत ते आणायचं, मग ते होत नाही. त्याच्यामुळे ना लई कंटाळले मी काम करायला आज. इतक्या अडचणी, इतक्या अडचणी आल्या, मी काय सांगू. काम करायची इच्छाच होत नव्हती. बापरे, दम लागला मला बोलताना. अजिबात काम करायची इच्छा होत नव्हती, पण ठीक आहे, कसं तरी केलं, कारण काम तर करायचं आहे. घर असंच घाण नाही ठेवू शकत ना आपण. मग आता ते काहीतरी औषध भेटतं वाटतं, मग ते आणते आज येताना, कारण आज इतकं डोकं खराब झालं ना काम करताना. सगळं खूप पण ते हे काय म्हणतात, कपडे घडी करायचे होते, ते कपडे पण घडी करून नाही झाले. या मॅडम उलटून अजून त्रास देतात.
पण Anvi आता काम करताना एवढा त्रास नाही देत, जेव्हा आधी देत होती तेवढं, पण आता काही नाही, ती तिचं खेळत बसते इथे. फक्त चिडचिड होते ना की लवकर आवरायचं लवकर आवरायचं आणि अजून काम नाही झालं, काम नाही झालं. तर बघा हे अशा घरातल्या कामांचं. आणि का सकाळी इथं चाकू पण लागला मला, ते थोडं असलं ना मग राग येतो, चिडचिड होते. तर अशा प्रकारे आज कामाची एवढी धावपळ झाली, एवढी धावपळ झाली, सगळंच सगळंच विस्कटलेलं असं वाटत होतं आणि इतकं चीड येत होती, इतका राग येत होता. पण ठीक आहे म्हटलं जाऊ दे, कधीतरी होतं असं. मग केलं कसं तरी काम. चला तर आजचा दिवस खूप बेकार गेला माझ्यासाठी खूप, आणि कालचा दिवस पण बेकार गेला. काल तर अक्षरशः रात्री गोळी खाऊन झोपले मी. ए का करती माय तशी माझी, गप ना ग माय माझी, लई सत्वा लागले. तर चला गाईस, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. असाच फुल सपोर्ट करत राहा आणि व्हिडिओ बघत राहा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. ब्लॉग पूर्ण पहा. Bye bye.